अंगकोरवाट कंबोडिया, भारताचा आणि कंबोडिया म्हणजे कंबुज देशाचा जो संबंध आहे तो इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून आहे. कौंडिण्य नावाचा एक तमिळनाडूतला तरुण इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये पहिल्यांदा या पवित्र भूमीवर पोहोचला आणि त्यानंतर भारत आणि कंबोडिया या देशातला एक सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि याचबरोबर ज्ञान परंपरांचा परस्पर देवाणघेवाणीचा एक अद्भुत असा प्रवास सुरू झाला. इसवी सनाच्या 8व्या शतकामध्ये जयवर्मन दुसरा यानं तिथं खमेर साम्राज्याची स्थापना केली. 12व्या शतकामध्ये ज्यावेळेला माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीचं लिखाण करत होत्या त्यावेळेला या कंबोडियामध्ये दुसरा सूर्यवर्मन यानं संपूर्ण जगातलं सर्वात मोठं मंदिर बांधलं. 500हून अधिक एकरामध्ये असलेलं हे मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा, आर्किटेक्चरचा एक अत्यंत विलक्षण अशा प्रकारचा अनुभव आहे. अंकोर थॉम, बयॉन, बांटीश्री किती नावं घ्यावीत अशी सगळी मंदिरांची, स्थापत्यांची, आर्किटेक्चरची मांदियाळी तिथे आहे. प्रत्येक भारतीयानं, प्रत्येक हिंदूनं, विशेषतः इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सनी, आर्किटेक्चरच्या स्टुडंट्सनी, डॉक्टरांनी, वकिलांनी, युवकांनी, प्रत्येकानं हे अंकोरवाटचं मंदिर पाहिलं पाहिजे. त्यातून त्याला एक विलक्षण अनुभव मिळेल. केवढी उदात्त अशा प्रकारची ही भारतीय संस्कृती होती आणि तिचा संपूर्ण जगभर कशा प्रकारे विस्तार झाला होता याचं मूर्तिमंत दर्शन म्हणजे अंगकोरवाट कंबोडिया आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण या वेबसाईटला भेट द्या आणि या अद्भुत विलक्षण अशा अंगकोरवाट कंबोडिया टूरसाठी आपली नावनोंदणी त्वरित करा.